आज भारतवर्षामध्ये बऱ्याच धर्माचे वेगवेगळे प्रार्थना स्थळ आहेत. मुस्लिमांची मस्जिद आहे, हिंदूंचे देवळं आहे. त्याच पद्धतीनं भारतवर्षामध्ये पूर्वी काळ चालत आलेला बुद्धाचा धर्म हे महाविहार बुद्धगया येथे आहे. हे बुद्धाच्या ताब्यात देण्यासाठी गेल्या अनेक दिवसापासून संघर्ष चालू आहे. त्याच अनुषंगाने येणारे विनयाचार्य भंतेजी हे 12 तारखेला परभणीमध्ये येत आहेत. त्या अनुषंगाने परभणी जिल्ह्यातील सर्वच तमाम बौद्ध उपासक, उपासिका, बालबालिका यांनी शुभ्र वस्त्र परिधान करून आपण त्या धम्मध्वज रॅलीमध्ये उपस्थित राहावं, असं मी जिल्हाध्यक्ष परभणीच्या वतीनं आपल्याला जाहीर आवाहन करतो. आम्ही भारतीय बौद्ध महासभा व समता सैनिक दल, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब यांच्या आदेशाने आम्ही यांच्यासोबत या धम्मरॅलीमध्ये आहोत. तरी सर्वांनी या तमाम जे जे काही विविध संघटना राजकीय असतील किंवा धार्मिक असतील, त्यांना विनंती करतो, भारतीय बौद्ध महासभा आणि समता सैनिक दलाच्या वतीनं आपण या रॅलीमध्ये सामील व्हावं, असं जिल्हा शाखा परभणीच्या वतीनं आपल्याला जाहीर आवाहन करण्यात येत आहे. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.